बरोबर आहे. प्रशांत, त्या शेअर मार्केटमध्ये, इक्विटी मार्केटमध्ये पण हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. मग इक्विटी मार्केट जबरदस्त चालले, पॉझिटिव्ह आहे सगळीकडे, इकॉनॉमी चांगली आहे, पण सोन्याच्या बाबतीत पण असं की सोन्याच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत आणि जे रिटर्न्स वीस वर्षात इक्विटी आणि गोल्ड जर कम्पेअर केलं तर थोडेसे कम्पेरेबल रिझल्ट्स आपल्याला दिसतात, रिटर्न्स दिसतात. हा पण जो आहे हा प्रत्येक वेळी आपल्याला भेडसावतोय, छोट्या गुंतवणूकदारांनाही भेडसावतोय. त्यासाठी आपण अनेक कार्यक्रम घेतो, सेबी कार्यक्रम घेते, बी एस ई घेते कार्यक्रम. तू काय सांगशील, हा पणबद्दल कसं आपण साशंक राहायला पाहिजे?
आधी मुहूर्त ट्रेडिंगबद्दल सांगतो, टायमिंग बदलली सर. लॉजिस्टिक्सला डिफिकल्ट पडतं संध्याकाळची, आपला ट्रॅडिशनली जो वेळ असतो तो लॉजिस्टिक्सच्या दृष्टीने डिफिकल्ट असतो. आणि यावेळेस आम्ही नुसती ट्रॅडिशन नाही, we are in business असं आपण मेसेज देतोय जगाला.
बरोबर आहे.
आणि एन आर आय आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स यांच्या टाईम झोननुसार आपण ह्यावेळेसची वेळ आणली आणि मुहूर्त ट्रेडिंग म्हणून एक पंचेचाळीस ते दोन पंचेचाळीस होतं.
हो,
म्हणजे आपण आम्ही बिझनेसमध्ये पण आहोत असा मेसेज जगभर देतो.
जगाला दिलेला आहे.
आणि आता हा जो पण आहे तो सगळ्यांनाच पडला आहे, कारण त्या एकूण एक ज्यां ज्यांचे करन्सी स्ट्रॉंग होते पूर्वी ते लोक आता सगळे गोल्डमध्ये मायग्रेट करतात, कारण ते सगळीकडे अनसर्टेनिटी, त्यांनाही कळत नाही.
हो, बरोबर आहे.
आणि त्याच्यात तुम्ही बघितलं तर ज्या डेव्हलपिंग कंट्रीज आहेत आपल्यासारख्या किंवा डेव्हलपमेंटकडे जात आहेत, चायना आणि इंडियाचा गोल्ड रिझर्व म्हणजे फॉरेक्स कंपनीचा पोर्शन सतरा आणि नऊ टक्के. म्हणजे ज्यांना ज्यांना बिझनेसचा कॉन्फिडन्स आहे ते लोक गोल्ड त्यांच्यामध्ये त्या त्या लेवलप्रमाणे ठेवत आहेत. याच्यावरून आपण इंडिया चायना यांच्या कॉन्फिडन्सची लेवल कम्पेअर केली तर आपल्याला जास्त सोपं पडेल.
बरोबर आहे.
आणि या दृष्टीने आपण विचार करूया की स्टॉक मार्केट पुढे कुठे जाणार आहे.
बरोबर.
म्हणजे यांना एवढा बिझनेसचा कॉन्फिडन्स आहे सेंट्रल बँक्सना अनसर्टेनिटीमध्ये, तर हा पण लवकरच निघून जाईल अशी आपण आशा करूया.